हॅलो फ्रेंड्स, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पालकाचे वडे करून दाखवते. त्याच्यासाठी लागणारे साहित्य हे बेसन आहे, ह्याच्यात मिरची घेतली, काळा मसाला घेतला, मीठ घेतला, जिरे घेतलेत, ओवे घेतला, ओवा घेतलाय, कोथिंबीर घेतली, हळद टाकली आणि थोडं हिंग टाकायचं विसरले मी, हिंग टाकते आणखीन थोडं. हे सगळं तर घट्ट तिंबून घ्यायचं पीठ चांगलं ह्याला लागण्यासारखं, जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही. ह्याच्यामध्ये तेल टाकायचं थोडं आणि हिंग टाकायचं. आता हे ती तिंबते चांगलं आणि ह्याला लावल्यानंतर लावते आणि तुम्हाला दाखवते. आता हे बघा वडा असा तयार करून ठेवला आहे मी. तो कसं लावायचं ह्याला आतून आणखीन थोडं लावायचं, ओला हात करायचा असा बेसनावर आणि हो का असं असं त्याला टॅप करायचं. आता हे असं करायचं, सव्वा असं उलटं लावायचं बरं का, ह्याला लावताना असं लावायचं आणि हो का असं लावायचं. ह्याला कुकरमध्ये शिट्ट्या घ्यायच्या तीन. आता भाताबरोबर ठेवायचं आणि तीन शिट्ट्या घ्यायच्या कुकरमध्ये ह्याच्या. हे बंद करून टाकायचं असं. हे का असा वडा तयार करायचा. आता हे सगळ्या पानाचे मी तयार करते आणि तुम्हाला दाखवते. किती चार ठेवणार आहे, दोघं खाणार आहेत आम्ही. आता ह्याला पाणी लावायचं थोडं आणि हे बेसन हाताने घेऊन असं पसरायचं ह्याच्यावर. हे लाईन उभी पसरायची. अशी पाणी लावलं हाताला की पसरलं जाते. ह्याच्यामध्ये सगळं मिश्रण टाकून, तेल टाकून, हिंग टाकून मी ह्याला तिंबून घेतलंय. जास्त पातळ पण नाही, जास्त जाड पण नाही. आता आणि हे काढायचे, तुम्हाला फ्राय करायचे, तळाय, डीप फ्राय करायचे, फ्राय करायचे, काय करायचे ते तुम्ही करू शकता. दोन्ही केलं तर चालतंय बरं ह्याला. आता ह्याला ना चिटकना गेले, दोन्ही हाताने करावं लागेल मला. आता हो का ह्याच्यावरती बेसन लावते असं आणि ह्याला पॅक करते. बेसन लावून पॅक करून टाकते ह्याला. असं थोडं इथं बेसन लावलं की चिटकून जाते तो का ते त्याचे चिट चिटकले हो का. आता खालची बाजू पण पॅक करायची, हो का अशी पॅक करायची. हो का पॅक झाली ही पण. थोडं बेसन लावायचं त्याच्यावरती, हो का असं, म्हणजे ते चिटकून चांगलं चिटकतंय, निघत नाही. हो का. आता हे असे ठेवायचे आणि ह्याच्या शिट्ट्या घ्यायच्यात बरं का कुकरमध्ये. शिट्ट्या घेतल्या की त्याला तुकडे करायचे बारीक बारीक आणि परत फोडणी द्यायचे, नाहीतर मग तळायचे. आपली आपली इच्छा आहे काय करायचं ते. आता मी हे सगळे पाने दोन चार चार पाच पानाचे करणार आहे, जास्त करणार नाही, खायला नाही कोणी जास्त माझ्याकडे. हो का.
ह्याच्या आख्या पानाचं सुद्धा भजे चांगले होतात बरं का. पीठ पातळ करायचं, भज्याच्या पिठासारखं सगळं टाकायचं आणि अख्खं पान असं मध्ये सोडून तळायला टाकायचं. खूप खूप छान होते ते सुद्धा. ते सुद्धा मी एका दिवशी तुम्हाला दाखवा. आता हे करून ठेवते, परत दाखव. हे काय असे तयार झाले. तर आता हे कुकरमध्ये ठेवणार आहे मी. सहा सात केले का इतके पाणी. हे माझ्या गार्डनमध्ये आलेलं आहे, शेणखतावर केलेली शेती गार्डनमध्ये, त्याच्यामध्ये हे पालक आलेलं आहे. आता हे सहा सात केले. आता ह्याचे तुकडे करून भरपूर होते आणखी. आता हे मी शिजायला ठेवते बरं का. हो का, ह्या पालकाच्या वड्या अशा तयार झाल्या. तो का असे तुकडे केले. आता ह्याला तळून घ्यायचे. आता हे तेल गरम ठेवले, थोडंसं तेल गरम ठेवले. वड्या थोड्याच आहेत ना, म्हणून थोडंसं तेल गरम ठेवलं. हो का, ह्याच्यात टाकल्या. आता आता तळतात चांगल्या. आता ह्याला चांगलं तळून घ्यायचं. लाल होत्यात चांगल्या, डीप फ्राय करायचं चांगलं, जास्त तेल नाही टाकायचं. छान होत्या त्या. ह्याच्यामध्ये मी तेल टाकले, सोडा टाकायचे विसरले, तरी सुद्धा त्या खुसखुशीत होत्यात. आणि तुम्हाला जर सोडा टाकायचा असला तर थोडा सोडा टाकू शकता ह्याच्यामध्ये तुम्ही. हो का, चांगल्या तळल्या. आता ह्याच्यामध्ये काढून ठेवते मी. तेल नितरून खाली जाते सगळं. खूप टेस्टी लागतात बरं का. ह्याला फोडणी द्यायची. आता काय करायचं, थोडं तेल टाकायचं, धन थोडे तेल टाकायचं, जिरे आणि मोहरी टाकायची. अगोदर मोहरी टाकायची, नंतर जिरे टाकायचे. जिरे जळत असते. आणि परत त्याच्यामध्ये थोडे पांढरे तीळ टाकायचे. इतकं छान होतंय ना, तसं सुद्धा केलं तर तुम्ही नुसतं फोडणी जरी दिलं तर खूप छान होतं. हे मी आज तळून दाखवले, ह्याचे भजे सुद्धा तुम्हाला करून दाखवते बरं एका दिवशी. मोठा पान तसाच भज्याला वापरायचा. हो का, खुसखुशीत छान, खूप टेस्टी लागते बरं काही.
आणि लेकरांना तर अशी आवडती नाही. ह्याच्यामध्ये थोडं तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये जिरे टाकायचे, मोहरी टाकायचे, पांढरे तीळ टाकायचे आणि फोडणी द्यायचं. हलवायचं त्याला पाच सहा इकडून इकडे चांगले तीळ चिटकले की काढून टाकायच्या. ते पण खूप छान होतं. त्या पण मी तुम्हाला एका दिवशी दाखवून आणि पानाचा भजा पण मी एका दिवशी करून दाखवून तुम्हाला. आणि गॅस मोठा करायचा का तर गॅस जर तुम्ही लहान जास्त केला तर ह्या वड्या तेल पेटत बरं का, मग तेल पिलं की वडी चांगली लागत नाही. गॅस मोठा केलाय चांगला. आणि तेल जास्त लागत नाही ह्याला, कमी तेल लागते. पालकाचा भजा सुद्धा खूप कुरकुरीत आणि खूप खूप छान होते, पण ते जेवायला बसल्याबरोबर तळावं लागते. तळून ठेवल्यानंतर ते मऊ पडतंय, मऊ पडला की त्याला तेल धरलेलं दिसतं आणि खोकला लागतंय. आता हो का छान झालं तळून. दोन तीन माणसं खाणार असल्यावर जास्त लागत नाही ना, म्हणून थोड्या केल्या. कुकरमध्ये भाताच्या डब्याबरोबर शिजवायला ठेवून तीन शिट्ट्या घेतल्या. ह्याच्यात पाणी टाकायचं नाही, तसंच एका ताटलीमध्ये डब्याच्या वरी ठेवायचं. पाणी बिलकुल टाकायचं नाही, असं ताटलीमध्ये घ्यायचं, त्याच्यामध्ये ताटलीमध्ये ठेवून डब्यावर ठेवायचं. तुम्हाला जर ह्याच्यात कांदा लसणाची फोडणी बी द्यायची तर तुम्ही कांदा लसणाची सुद्धा फोडणी ह्याला देऊ शकता बरं का. कांदा तळायचा, त्याच्यामध्ये ही टाकायचे जिरे, पांढरे तीळ, मोहरी टाकून ह्याच्यामध्ये ती टाकून द्यायचे आणि फोडणी टाकायचं. कांदा, लसूण, अद्रक पूर्ण टाकू शकता तुम्ही बरं का. हो का, खुसखुशी छान झाली. हे तीन प्रकार न होती, एकदा एक पांढरे तीळ टाकून फोडणी दिली तरी होती, आणि तुम्ही कांदा लसूण टाकत परत फोडणी दिली तरी होती. जसं करायचं तसं होतं. हे मी साधं केले आज. माझी जर ही पालकवडीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी पालकवडीची रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.